नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक छान साधी सोपी आणि सिंपल रेसिपी बघतोय. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर त्यासाठी आपण आजच्या रेसिपीसाठी आपण 2 कच्चे बटाटे आणि बेसन पिठाचा वापर करतोय. कच्चे बटाटे आणि बेसन तर आपल्या सगळ्यांच्या घरी इझिली असतं, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी केव्हाही अगदी झटकीपट वेळामध्ये बनवू शकता. आता जे 2 बटाटे वापरलोय तर ते आपण मीडियम साईजचे बटाटे घेतोय, फार जास्त मोठेही घेऊ नका आणि फार छोटेही घेऊ नका. आता हे बटाटे बघा मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर आता बटाट्यावरची जी काही साल आहे ती आपण काढून घेणार आहोत. दोन्ही बटाट्यांची बघा आता मी साल अशा पद्धतीने काढून घेतली आणि हे बटाटे आता मी एका प्लेटमध्ये ठेवलेत. आता हे बटाटे आपण मोठ्या खिसणीनं खिसून घेणार आहोत. त्यासाठी इथं बघा माझ्याकडे मोठी खिसणी घेतली आणि खाली एक ताट ठेवून मी हे बटाटे चांगले असे खिसून घेते. बऱ्याच जणांनी मला ह्या खिसणीबद्दल विचारलं होतं, ताई तू ही खिसणी कुठून घेतलीस? तर ही खिसणी माझ्या आजीची आहे, तिनं खूप पूर्वी घेतली होती आणि मी तीच वापरते. आता बटाट्याचा खीस बघा चांगला खिसून झाल्यानंतर 2 पाण्यानं तो स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून याच्यातलं एक्स्ट्रा जे स्टार्च आहे ते निघून जातं आणि बटाट्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. त्यानंतर इथं बघा आता वाटण बनवूयात. त्यासाठी खलबत्त्यामध्ये मी 1 चमचा जिरे घातले, 8 ते 9 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घातलं आणि हे सगळं मी ठेचून घेतलं. आलं, लसूण आणि जिरं ठेचल्यामुळे अगदी खमंग पण आपल्या ह्या रेसिपीला येतो. तर हे वाटण पण तयार आहे आणि बटाटे पण आपण धुवून घेतले होते, तर त्यातलं पण पाणी मी अगदी नितळून घेतलं आणि हे बटाटे आपण एका बाउलमध्ये काढून घेतोय. आता 2 बटाट्यासाठी सुरुवातीला बघा आपण 3 ते 4 चमचे आपण डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ वापरतोय. एकाच वेळी सगळं पीठ आपण न वापरता लागेल असं पीठ वापरतोय. तर इथं बघा आता मी 4 चमचे इतकं हे डाळीचं पीठ घेतलं, मगाशी ठेचून घेतलेलं वाटण घातलं, चवीनुसार ह्याच्यामध्ये मी मीठ घातलं, पाव चमचा हळद पूड, पाव चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा ओवा घेतला. ओवा थोडासा हातावरती घसकटून घ्यायचा, जेणेकरून याचा जो काही फ्लेवर आहे तो पूर्ण रेसिपीला छान लागतो. बारीक चिरून घेतली मी कोथिंबीर घातली. त्यानंतर 1 छोटा चमचा रवा घालतोय. रव्यामुळे आपली रेसिपी अगदी छान कुरकुरीत बनते. आणि ज्या आपण खलबत्त्यामध्ये आपण वाटण ठेचून घेतलं त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं, जेणेकरून वाटण वाया जाऊ नये आणि अगदी पाववाटी मी थोडंसं पाणी पण एक्स्ट्रा ॲड केलं. आता सुरुवातीला बघा हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून जे काही मसाले, डाळीचं पीठ आणि बटाटा खिसून घेतला होता ते संपूर्ण अगदी छानपैकी असं मिक्स केलं जाईल. बटाटा जर तुम्ही बारीक खिसणीनं खिसून घालला तर त्याची मजा एवढी येत नाही, त्यामुळे थोड्याशा मोठ्या खिसणीनं तो खिसून घेतलाय.
तर आता इथं बघू शकताय, सुरुवातीला आता आपण हे सगळं चांगलं मिक्स केलं तर मला आणखीन थोडंसं बेसन पीठ कमी वाटतंय, त्यामुळे मी 2 चमचे इतकं हे बेसन पीठ पुन्हा ॲड केलं. ह्यामध्ये आता आपण पाव चमचा म्हणजे आमचूर पूड, थोडासा मी हिंग टाकला, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घेतली आणि ती बारीक अशी आपण हातावरती कट करून घेतली. कढीपत्त्याचा फ्लेवर पण खूप छान लागतो आणि डाळीचं पीठ असल्यामुळे मी हिंग वापरलं, जेणेकरून आपल्या पोटाला त्रास होणार नाही. आता पुन्हा हे सगळं मिक्स करून लागेल असं पाणी घालून आपण हे थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घेतोय. जेव्हा आपण याच्यामध्ये पाणी वापरतो ना, जर खूप जास्त पाणी घालाल तर रेसिपीना मध्ये छान चव येत नाही, थोडीशी वातूड बनते. त्यामुळे पाण्याचा अंदाज घेऊन पाणी हळूहळू घालत जायचं. आता बघा हे पीठ घातल्यानंतर ना ह्यातलं जे पाणी होतं ते पूर्णपणे कमी झालंय, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करते. भरपूर छान छान मसाले टाकल्यामुळे ना आपल्या रेसिपीला पण खूप छान असा रंगही येतो. साधारणपणे इथं बघा मी अर्धी वाटी इतकं टोटल असं पाणी वापरलंय. आता प्रत्येकाच्या पिठावर देखील पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त असू शकतं. तर पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यापेक्षा आपल्याला पातळही करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही, तर आपण अगदी परफेक्ट अशा पद्धतीचं हे जे बॅटर आहे ते छानपैकी भिजवून घेतलंय. अगदी मस्त झाले बघा. जास्त पातळ केलं तर वातूड बनतं, त्यामुळे मी थोडं मीडियम ह्याच्यामध्ये ठेवून घेतलंय. अगदी परफेक्ट असं हे बॅटर पण तयार झालंय. तर लगेचच ह्याची रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी गॅसवरती बघा मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला मोठा गॅस करून तापवून घेतला. आता 2 ते 3 चमचे अशा पद्धतीने तेल आपण तव्यावरती थोडंसं पसरवून हे ब्रशनं सगळीकडे पसरवून घ्यायचं. आता गॅस मीडियम करायचा आणि आपण चमच्यानं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीनं हे गोलाकार आकारामध्ये छोटे छोटे पॅनकेक्स बनवायचे. तर आज आपण बटाट्याचे पॅनकेक्स बनवतोय. खूप मस्त आणि खमंग लागतात. बऱ्याच वेळा मुलं शाळेतून घरी आले की हट्ट करतात की आई काहीतरी चटपटीत खायला दे ना गं. त्यावेळी तुम्ही अशी मस्तपैकी हे बटाट्याचे छोटे छोटे पॅनकेक्स देऊ शकता. तुम्ही हवं तर हे मोठं पण बनवू शकता, पण मुलांना द्यायचं असेल ना तर आपण छोटे छोटे आकारामध्ये दिलं तर मुलं पण अगदी खुश होतात आणि एन्जॉय करत ही रेसिपी खातात. त्यामुळे मी छोटे छोटे बनवलेत. आणि हे पॅनकेक्स बनवताना तुम्ही जर खूप जाडसर बनवाल ना तर थोडेसे ते मऊ पडतात. जर तुम्हाला मऊ आवडत असेल तुम्ही थोडे जाडसर हे पसरवा आणि जर तुम्हाला कुरकुरीत हवे असेल तुम्ही थोडेसे पातळ पण पसरवू शकता. ह्यामध्ये रवा वापरला त्यामुळे ते अगदी मस्तपैकी कुरकुरीत बनतात. आणि ह्यामध्ये बऱ्याच प्रकारचे आपण मसाले घातले, वाटण घातलं, त्यामुळे ही रेसिपी पण ना अगदी खमंग लागते. कोणत्याही चटणी किंवा टोमॅटो सॉसची गरजही लागत नाही. पण नक्की बनवून बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ, ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता बघा गॅस मी मध्यम केला, थोडंसं तेल बघा कमी झाल्यानंतर आणि वरची बाजू पण सुकली. आता हे पॅनकेक्स आपण पलटवून घेऊयात. खालच्या बाजूने बघा अगदी मस्त छान असा चॉकलेटी रंग आलेला आहे आणि कुरकुरीत पण झालेत. हे अजिबात तव्याला चिकटत नाहीत आणि खाताना तर अगदी मस्त लागतात. कमी तेलामध्ये, कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये बनणारी अशी झटकीपट साधी सोपी रेसिपी असल्यामुळे तुम्ही नक्कीही बनवून बघा. तर अगदी छान पुन्हा थोडंसं तेल सोडून घेतलं, जेणेकरून खालच्या बाजूला पण छान असे डाग पडतील. थोडंसं प्रेस करून हे छानपैकी भाजून घ्यायचं आणि आता हे जे आपण पॅनकेक्स बनवलेले आहेत ते आपण पॅनकेक्स काढून घेणार आहोत. अगदी मस्त रंग आला आहे, बघता क्षणी आपल्या तोंडाला पाणी सुटेल इतकी मस्त अशी ही रेसिपी बनली. मी तुम्हाला बाकी सगळे राहिलेले देखील पॅनकेक अगदी अशाच पद्धतीनं बनवून दाखवते. पुन्हा थोडंसं तेल सोडलं, गॅस थोडासा मीडियम करून घेतला आणि आता आपण चमच्यानं आपल्याला जेवढे बारीक किंवा जेवढे छोटे हवेत त्या पद्धतीने आपण हे पॅनकेक सगळे सोडून घेतोय. बऱ्याच वेळा सकाळचा टिफिन वगैरे मुलांचा असेल आणि तुम्हाला काहीतरी हेल्दी द्यायचं आहे, तुम्ही नक्की हे देऊ शकता, कारण ह्यामध्ये आपण कमी तेल वापरलं आहे, कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनो वापरला नाही आहे आणि मुलं पण ना ही गार झाल्यानंतर पण रेसिपी तितकीच चविष्ट आणि खमंग लागते, त्यामुळे ते एन्जॉय करत खातील याची मी तुम्हाला खात्री देते. सगळे पॅनकेक्स तयार झालेत आणि टोमॅटो केचपसोबत मी ते सर्व केलेत, अगदी परफेक्ट होतात, त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. आता मी तुम्हाला एक पॅनकेक जवळून देखील दाखवते. अगदी हलके फुलके कमी तेलातले पॅनकेक्स ना खाताना खूप मस्त लागतात आणि जो काही बटाटा वापरला तो पण अगदी छानपैकी मऊ पडलेला आहे.
आजची ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आणि ही रेसिपी जरा जरी तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.